नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, शेकडेवारीवरील काही महत्त्वाचे गणित आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाची किंवा केंद्र सरकारची कोणतीही परीक्षा द्या, यामध्ये शेकडेवारी हा topic अतिशय महत्त्वाचा असतो. तर शेकडेवारी या topic मधले काही महत्त्वाचे जे काही प्रश्न असतात, जे परीक्षेला वारंवार विचारले जातात, हे प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी थंबनेलवर जो काही प्रश्न पाहता आहोत, हा प्रश्न जर तुम्हाला आन्सर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सर्वांना या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. अन्यथा मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओच्या शेवटी आपण या प्रश्नाचं उत्तर पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, आपल्याला पहिला प्रश्न काय विचारण्यात आलेला आहे. पहिला प्रश्न आहे पहा आपल्याला, एका व्यापाऱ्याने 10 साड्या 800 रुपयाला खरेदी केल्या, मात्र विकताना त्याने प्रत्येक साडी 150 रुपयाला विकली, तर त्याला शेकडा नफा किती झाला? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात घ्या. प्रश्न नेमका काय विचारलं हे तुम्हाला समजणं गरजेचं आहे. थोडंसं झूम करूयात. आता पहा, थोडंसं झूम केल्याच्या नंतर तुम्हाला व्यवस्थित दिसणार आहे. आता थोडंसं झूम केल्याच्या नंतर आपण काय करूया, थोडंसं याची साईज पेनची लहान करूयात, म्हणजे आपल्याला या ठिकाणी काय होईल तर पेज पुरल. ठीक आहे. तर पहा, या ठिकाणी काय विचारायला प्रश्न आहे, एका व्यापाऱ्याने 10 साड्या 800 रुपयाला खरेदी केल्या. पहा, 10 साडीची किंमत किती? 800 रुपये. पहा, 10 साड्या 800 रुपयाला खरेदी केल्या, मात्र विकताना त्याने प्रत्येक साडी 150 रुपयाला विकली, तर त्याला शेकडा नफा किती झाला? आता या ठिकाणी आपल्याला काय काढावं लागेल मित्रांनो, पहा यांनी काय केले, 10 साडीची किंमत किती? 800 रुपये. 10 साडीची किंमत किती? 800 रुपये. आणि त्याने मात्र एक साडी केवढ्याला? 150 रुपयाला विकली. याचा अर्थ त्या 10 साड्या त्याने घेताना 800 रुपयाला घेतल्या, मात्र विकताना त्यांनी काय केलं? 150 रुपयाला विकल्या. म्हणजे एका साडीची किंमत जर 150 रुपये असेल तर 10 साडीची किंमत किती असणार? 1500 रुपये. 15 एक 15 आणि 10 वरचं 10 वरचं एक शून्य आणि या ठिकाणी 150 वरचं एक शून्य, म्हणजे त्या साडीची किंमत किती झाली? 1500 रुपये झाली. मात्र घेताना त्याने केवढ्याला घेतल्या? 800 रुपयाला घेतल्या. याचाच अर्थ 800 रुपयावर त्याने किती रुपये जास्त मिळवले? तर पहा, 1500 रुपयाला विकल्या, याचा अर्थ त्याने 800 रुपयावर किती रुपये जास्त मिळवले? तर 700 रुपये त्याने जास्त मिळवले. कळालं ना? पहा, म्हणजे काय केलं त्याने, 10 साड्या केवढ्याला? 800 रुपयाला घेतल्या, विकताना त्यांनी एक साडी 150 रुपयाला विकली, म्हणजे 1500 रुपये त्यांनी कमवले. याचा अर्थ 800 रुपयावर त्यांनी 700 रुपये जास्त घेतले. मग 100वर किती शेकडा म्हणजेच काय मित्रांनो, 100, म्हणजे 100वर किती त्याने जास्त रुपये घेतले. मग याचा तिरपा गुणाकार आपल्याला करायचा आहे. याचा अर्थ 700 गुणाकारामध्ये 100, 700 गुणाकारामध्ये 100 आणि भागाकारामध्ये 800, भागाकारामध्ये 800. मग काय करूयात, या 8 वरले 2 शून्य कॅन्सल करूयात, वरती 100 वरले सुद्धा 2 शून्य कॅन्सल करूयात. आता वरती राहिला मित्रांनो 700, खाली राहिला 8. मग या 700ला जर आपण 8नं भाग जर दिला तर कितीचा जाईल पहा, 8 1 8, 8 8 64, 8 8 किती 64. म्हणजे त्याचा अर्थ 70मधून 64 गेल्याच्या नंतर किती राहिला मित्रांनो, 6 राहिला. किती राहिला? 6 राहिला. मग झाला 60. मग 8 1 8 16, 24 8 4 32, 8 45, 8 सकूम 8 4 8 7 56, 8 7 किती आलं मित्रांनो 56, 8 7 56. याचाच अर्थ राहिला मित्रांनो 4, मग झाला पॉईंट देऊन घेतला शून्याचा, झाला 40, म्हणजे 8 45, म्हणजे 87.5% नफा या ठिकाणी या व्यापाऱ्याने मिळवलेला आहे. एका व्यापाऱ्याने 10 साड्या 800 रुपयाला खरेदी केल्या, मात्र विकताना त्याने प्रत्येक साडी 150 रुपयाला विकली, तर त्याला शेकडा नफा किती झाला? तर 87.5% एवढा त्याला शेकडा नफा झालेला आहे. ऑप्शन क्रमांक पहा, ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर आशा करतो मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, महत्त्वाचा प्रश्न आहे. 2 शेळ्याची किंमत 4 गायीच्या किमती एवढी आहे. एका गायीची किंमत 2000 रुपये असल्यास शेळ्याची किंमत किती? हा प्रश्न आपण शेवटी पाहणार आहोत. थंबनेलवर लावलेला हा प्रश्न आहे. 3 नंबरचा प्रश्न पहा, 5 गायीची किंमत 6 म्हशी एवढी आहे. एका म्हशीची किंमत 1000 रुपये आहे, तर 5 गायीची किंमत किती? पहा, लावा डोकं थोडंसं. प्रश्न आपल्याला काय म्हणतो पहा, 5 गायीची किंमत 6 म्हशी एवढी आहे, म्हणजे पहा गायी या ठिकाणी, पहा गाई आणि या ठिकाणी म्हशी. हां पहा काय म्हणते पहा, 5 गायीची किंमत म्हणजे 5 गायी, 5 गायीची किंमत पहा, 5 गायीची किंमत 6 म्हशी एवढी आहे, म्हणजे 6 गाय 6 म्हशी आणि 5 गायीची किंमत याची काय किंमत सारखी आहे. एका म्हशीची किंमत किती? 1000 रुपये. पहा एका म्हशीची किंमत किती? 1000 रुपये आहे, तर 5 गायीची किंमत किती? आता मग मला सांगा, एका म्हशीची किंमत किती? 1000 रुपये. मग एका म्हशीची किंमत जर 1000 रुपये असेल तर 6 म्हशीची किंमत किती असणार? 6 म्हशीची किंमत किती असणार? 6000 रुपये, बरोबर आहे ना? 6 म्हशीची किंमत किती? 6000 रुपये. ह्या 6 म्हशीची किंमत किती झाली? या 6 म्हशीची किंमत किती झाली? 6000 रुपये. मग गणितामध्ये काय म्हणते पहा, 5 गायीची किंमत 6 म्हशी एवढी आहे, याचा अर्थ 6 म्हशीची जी काही किंमत आहे तीच किंमत या ठिकाणी गायीची असणार आहे. म्हणजे 6 म्हशीची किंमत जर 6000 रुपये असेल तर 5 गायीची किंमत किती सुद्धा असणार? 6000. म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये हा प्रश्न तुम्हाला कन्फ्यूज करणार होता, सोपा प्रश्न होता, परंतु तुम्हाला गोंधळामध्ये टाकणारा प्रश्न होता. असे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये वारंवार विचारले जातात. त्याच्यानंतर 4 नंबरचा प्रश्न पहा, एका दुकानदाराने एका वस्तूची छापील किंमत 1250 रुपये होती. या छापील किमतीवर त्यांनी 20% नफा घेण्याचे ठरवले. जर त्यांनी त्या छापील किमतीच्या जागी नवीन किती छापील किंमत ठेवावी म्हणजे त्याला 20% नफा होईल. पहा, एक वस्तू आहे, या वस्तूवर 1250 रुपये ही छापील किंमत आहे. आता या छापील किंमतवर दुकानदाराने काय ठरवलं की याला 20% नफा घ्यायचा. मग याला जर 20% नफा घ्यायचा असेल तर या 1200च्या जागेवर त्याने किती रुपये छापील किंमत ठेवावी अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारले. आता हा प्रश्न सॉल्व्ह करायचा कसा, थोडंसं लक्ष द्या. पहा या ठिकाणी काय म्हणले, जर वस्तूची किंमत 100 रुपये असेल, पहा वस्तूची किंमत 100 रुपये असेल तर त्याने काय ठरवलं पहा, त्या ठिकाणी 20% नफा घेण्याचं ठरवलं. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी काय केलं त्यांनी, या 1250 रुपयावर, 1250 रुपयावर त्याने काय केलं, 20% नफा घेण्याचं ठरवलं. म्हणजे 1250 रुपयावर त्यानं 20% नफा म्हणजे टक्के म्हणजे काय असतो 100. मग हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला. या ठिकाणी पहा 125, 125 आणि गुणाकारामध्ये 2 करा. बे पंच 10, 10 शिला 0, हातचे आले 1, परत बे दोन्ही 4, 4 आणि 1 मित्रांनो 5. ठीक आहे, परत बे एक बे म्हणजे 250 रुपये त्याने या ठिकाणी एक्स्ट्रा घ्यायचे ठरवले. म्हणजेच पहिली किंमत छापील किंमत किती आहे 1250 रुपये. मग त्याने 20% नफा घ्यायचा म्हणजे त्याला 250 रुपये त्याला एक्स्ट्रा लिहायले त्या छापील किमतीवर लिहायचे, म्हणजे 250 आपण परत या ठिकाणी जॉईन करूया. म्हणजे पहा हा शून्य शिला 0, 5 आणि 5 10, 10 शिला 0, हातचा आला मित्रांनो 1, 2 आणि 2 4, 4 आणि 1 5 आणि हा 1 जशाच तसा, म्हणजे 15 त्या वस्तूची किंमत छापील किंमत किती 1500 रुपये ठेवावी लागेल. म्हणजे एका दुकानदाराने एका वस्तूची छापील किंमत 1250 रुपये, त्यावर त्याने 20% नफा घेण्याचे ठरवले, तर त्या छापील किमतीच्या जागी किती किंमत त्याने छापील ठेवली, तर आता त्याची किंमत 1500 एवढी छापील किंमत ठेवणं गरजेचं असणार आहे, तेव्हा त्याला 20% नफा या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 1500 कितीमध्ये ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये मित्रांनो हा प्रश्न आपल्याला सॉल्व्ह करायचा होता. तर हा प्रश्न व्यवस्थितरित्या तुम्हाला समजलेला असेल, महत्त्वाचा प्रश्न होता, गोंधळात टाकणारा प्रश्न होता. त्याच्यानंतर 5 नंबरचा प्रश्न पहा. आता हे 4 नंबरचा 2 वेळ झालेला टाईप. 5 नंबरचा प्रश्न, एक वस्तू 1000 रुपयाला विकल्यामुळे त्या वस्तूवर 20% तोटा झाला तर त्या वस्तूची मूळ किंमत किती? पहा, एक वस्तू आहे, ती वस्तू किती 1000 रुपयाला विकली, म्हणजे एक वस्तू आपण 1000 रुपयाला विकली, 1000 रुपयाला विकल्यामुळे आपल्याला काय झालं 20% काय झालं तोटा झालं. 20% तोटा झाला, याचा अर्थ काय झालं मित्रांनो 80 रुपये. म्हणजेच 80 रुपये बरोबर जर 1000 रुपये असेल तर 100% बरोबर किती, कारण की त्या वस्तूची किंमत किती, मूळ किंमत नेहमी 100 असते. याचा करा तिरपा गुणाकार, तिरपा गुणाकार करायचा, याचा अर्थ 1000 गुणाकारामध्ये 100 गुणाकारामध्ये 100 भागाकारामध्ये 80. 80न जर भाग जर दिला तर हा शून्य कटला, हा शून्य कटला, वरी राहिला मित्रांनो 1000. आता 1000ला आपण 8न भाग देऊयात, 8 1 8, 8 1 8 राहिला मित्रांनो. पहा या ठिकाणी 8न भाग देऊयात, 8 1 8 राहिला, 10मधून 8 गेला 2 राहिला, झाला 20. 20 झाल्याच्या नंतर 8 1 8, 8 2 16, 8 2 16 म्हणजे या ठिकाणी किती राहिला 20मधून 16 गेला 4 राहिला म्हणजे झाला 40, 8 25 40, 125 आणि 125 गुणाकारामध्ये 10 केलं तर 25 एक 125 एक 25 आणि हा शून्य जसा तसा, म्हणजे 1250 रुपये त्या वस्तूची मूळ किंमत असणार आहे. ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर आशा करतो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजला असेल. आता हा प्रश्न असा सुद्धा तुम्ही सोडू शकता. पहा, एका वस्तूची किंमत 1000 रुपयाला विकल्यामुळे किती 20% काय झाला तोटा झाला, म्हणजेच याचा अर्थ 20% तोटा म्हणजे 80 रुपये बरोबर 1000 रुपये, 80 रुपये बरोबर 1000 रुपये, तर 100 रुपये बरोबर किती. ठीक आहे, मग याचा तिरपा गुणाकार करा, याचा तिरपा गुणाकार घ्यायचा तर परत 8 खाली आला, याचा जर तुम्ही तिरपा गुणाकार जर केला तर याचं उत्तर सुद्धा काय 1250 रुपयाचे येणार आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. असं सुद्धा तुम्ही या ठिकाणी सॉल्व्ह करू शकता. अशा स्वरूपामध्ये हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता.
5 नंबरचा प्रश्न पहा, एका व्यापाऱ्यांनी साखरेची 2 गोणी विकत घेतली. पहा, एका व्यापाऱ्यांनी साखरेची 2 गोणी विकत घेतली. एका गोणीची किंमत 500 रुपये होती. त्या गोणीवर त्याला 4% सूट मिळाली, तर 2 गोणी खरेदी करण्यासाठी किती रुपये द्यावे लागतील? आता पहा, या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न काय म्हणतो पहा, एक व्यापारी पहा दुकानदार, एका दुकानदाराने किंवा व्यापाऱ्याने, एका व्यापाऱ्याने साखरेची 2 गोणी विकत घेतली. पहा, 2 गोणी विकत घेतली, एका गोणीची किंमत किती आहे? 500 रुपये. एका गोणीची किंमत किती? 500 रुपये होती. त्या गोणीवर त्याला 4% सूट मिळाली. त्या गोणीवर त्याला किती? 4% सूट मिळाली त्या व्यापाऱ्याला, म्हणजे एका व्यापाऱ्याने दुसऱ्या व्यापाऱ्याकडून घेतली, त्याला 4% सूट मिळाली. तर 2 गोणीसाठी त्याला किती रुपये द्यावे लागतील? 2 गोणीसाठी त्याला किती रुपये द्यावे लागतील? हा महत्त्वाचा प्रश्न पहा, लक्षात ठेवा. आता काय म्हणलेल पहा, 2 गोणी घेतली, एका गोणीची किंमत किती आहे? 500 रुपये. एका गोणीची किंमत किती? 500 रुपये. याचा अर्थ 2 गोणीची किंमत किती असणार? 1000 रुपये. 1000 रुपये. मग काय म्हणतंय, त्याला 500 रुपये होती, त्या गोणीवर त्याला 4% सूट दिली, म्हणजे त्या 500 रुपयाच्या गोणीवर त्याला 4% सूट दिली, म्हणजे याचा अर्थ जर या ठिकाणी 400 रुपयावर म्हणजे 100 रुपयावर जर त्याला 4% सूट दिली जात असेल, 100 रुपयावर 4% सूट दिली असेल तर 1000 रुपयावर किती? 1000 रुपयावर किती? मग काय करूया, त्याचा करूयात आपण तिरपा गुणाकार, म्हणजे 4 गुणाकारामध्ये 1000, 4 गुणाकारामध्ये 1000 भागाकारामध्ये 100. तर हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, राहिला मित्रांनो किती राहिला? 4 1 4, आणि या ठिकाणी हा शून्य जशास तसा, म्हणजे त्याला 40 रुपये सूट मिळाली आहे. म्हणजेच 1000 रुपयाला ती काय वस्तू मिळाल्या होत्या तर त्यामध्ये त्याला 40 रुपये सूट मिळाली, याचा अर्थ 960 रुपयाला त्याला ती गोण्या मिळणार आहेत. म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर अशा स्वरूपामध्ये हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता. आता या ठिकाणी आपण थंबनेलवर जो काय प्रश्न लावलेला आहे तो प्रश्न आपण या ठिकाणी पाहूयात. थंबनेलवर लावलेला प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. तर पहा प्रश्न काय, 2 शेळ्याची किंमत 4 गायीच्या किमती एवढी आहे. एका गायीची किंमत 2000 रुपये असल्यास शेळीची किंमत किती? पहा प्रश्न महत्त्वाचा आहे. प्रश्न काय म्हणतो पहा, 2 शेळ्याची किंमत 4 गायीच्या किमती एवढी आहे. पहा 2 शेळ्या म्हणजे 2 शेळ्याची जेवढी किंमत असेल, आता आपण लिहून घेऊयात म्हणजे तुम्हाला समजण्यासाठी मदत होईल. पहा शेळी ही झाली मित्रांनो शेळी, आणि या ठिकाणी झाली गाय, या ठिकाणी झाली गाय. काय म्हणते पहा, 2 शेळ्याची किंमत म्हणजे या 2 शेळ्याची किंमत, 2 शेळ्याची किंमत 4 गायीच्या किमती एवढी आहे, म्हणजे 4 गायी विकत घेतल्याच्या नंतर त्या ठिकाणी 2 शेळ्या आपल्याला येत आहेत. मग एका गायीची किंमत किती? 2000 रुपये. मग मला सांगा, एका गायीची किंमत जर 2000 रुपये असेल, एका गायीची किंमत जर 2000 रुपये असेल तर 4 गायीची किंमत किती असणार? 4 गायीची किंमत असणार 8000 रुपये. 8000 रुपये बरोबर आहे ना, 8000 रुपये. मग हे काय म्हणते पहा, 2 शेळ्याची किंमत 4 गायीच्या किमती एवढी आहे, याचा अर्थ एका गायीची किंमत 2000 असेल तर 4 गायीची किंमत 8000, म्हणजे 8000 रुपयामध्ये आपल्याला 2 शेळ्या येत आहेत, बरोबर आहे ना. कारण की चार गायीची किंमत किती? 8,000 रुपये. मग चार गायीच्या किमती एवढी दोन शेळ्याची किंमत आहे, म्हणजेच याचा अर्थ दोन शेळ्याची किंमत झाली 8,000 रुपये. 8,000 रुपये. मग या दोन शेळ्याची किंमत 8,000 रुपये असेल तर एका शेळीची किंमत किती असणार मित्रांनो? 4,000 रुपये. 4,000 रुपये. मग आपल्याला काय विचारलं या ठिकाणी, तर शेळीची किंमत किती, म्हणजे एका शेळीची किंमत किती, तर ती आहे मित्रांनो 4,000 रुपये. ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर अशा स्वरूपामध्ये या ठिकाणी पहा शेळी, या ठिकाणी पहा थोडंसं लक्ष द्या, या ठिकाणी शेळी म्हणलं, या ठिकाणी जर असं विचारलं असतं आपल्याला शेळ्या, म्हणजे या दोघांची सुद्धा किंमत आपल्याला काढावी लागली असती. म्हणजे दोघांची किंमत किती? 8,000 रुपये आली असेल. आता काही विद्यार्थ्यांना वाटत असेल 8,000 रुपये, परंतु मित्रांनो या ठिकाणी फक्त एका शेळीची किंमत विचारली. शेळी आणि शेळ्या यामध्ये फरक तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो आपल्याला हे प्रश्न सॉल्व्ह करायचे होते. तर आशा करतो सर्व प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजले असतील. काही जर प्रश्नामध्ये तुम्हाला डाऊट वाटत असेल किंवा यामध्ये काही सुधारणा हव्या असतील किंवा तुम्हाला या ठिकाणी जर कुठल्या प्रश्नावर जर डाऊट वाटत असेल किंवा कुठला प्रश्न जर तुम्हाला समजला नसेल तर मित्रांनो मला कमेंट बॉक्समध्ये तसं नक्की सांगा. नक्की मित्रांनो तो प्रश्न मी पुढच्या व्हिडिओमध्ये घेईल आणि व्यवस्थितरित्या तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो हे महत्त्वाचे प्रश्न होते. सर्व प्रश्न तुम्ही नोटबुकमध्ये लिहून घ्या, 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. थोडेसे प्रश्न हटके स्वरूपाचे होते, म्हणजे प्रश्न सोपे होते, परंतु तुम्हाला गोंधळामध्ये टाकणारे आणि ट्रिकी स्वरूपाचे हे प्रश्न होते. तर या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.